नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रामध्ये अशा बातम्या निघून येत आहे की महाराष्ट्राला मान खाली घालावे लागत आहे. नुकतीच एक बातमी अमरावती जिल्ह्यामधील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर या गावातून आलेली आहे. बातमी अशी आहे की त्या अख्ख्या गावातील 1200 लोकांनी जे आहे गाव सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते गाव सोडून ते मुंबईच्या वाटेने निघालेले आहे, अशी एक बातमी आलेली आहे. तुम्ही आमच्या स्क्रीनच्या साईडला तुम्ही बघू शकता. संपूर्ण मी चित्र तुम्हाला या माझ्या स्क्रीनवर दाखवत आहे. नेमकं गाव कशासाठी त्या लोकांनी सोडलं या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहो. गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्यामध्ये बौद्ध समुदाय सुद्धा आहेत आणि काही बौद्ध समुदायाच्या लोकांनी 26 जानेवारी 2020 ला ग्रामसभेच्या सभेमध्ये प्रस्ताव ठेवला होता की जे मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं प्रवेश द्वार लावण्यात यावं, या संदर्भात त्यांनी ग्रामसभेसमोर प्रस्ताव ठेवला होता. तर मग ग्रामसभेमध्ये तो प्रस्ताव ठेवल्याच्या नंतर तो प्रस्ताव पारित झाला नाही, पण मात्र पुन्हा जे आहे 26 जानेवारी 2024 ला काही आंबेडकरवादी जे लोक आहेत त्यांनी सुद्धा मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचे कमान त्यांनी गेट प्रवेश द्वार लावला आणि तिथूनच या घटनेची सुरुवात झाली. नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा शिवाजी महाराज असो की इतरही बहुजनांसाठी ज्या महापुरुषांनी जे आपलं कार्य जे केलं महापुरुषांनी, अशा महापुरुषांचे पुतळे असो की गावात कमानी असो लागणं आवश्यकच आहे. त्यामध्ये बहुजन समाजातल्या लोकांनी विरोध करणं हे एक दुर्दैवाची बाब आहे. पण मात्र खानापूर या गावात, पांढरी खानापूर या गावात घटना घडली. ते गेट का लावण्यात आलं म्हणून काही गावातीलच लोकांनी त्याचा विरोध केला आणि असंही सांगण्यात आलं की त्या गावातील म्हणजे बौद्ध समाजातील लोकांवर तिथल्या गाववाल्यांनी काही बहिष्कार टाकला, त्यांना कामावर घेण्यापासून वंचित ठेवलं, त्यांना दुकानातून सामान देण्यापासून वंचित ठेवलं, अशी माहिती आहे. मग गावातील बौद्ध समाजातील बौद्ध समाजातील लोकांनी एकच निर्णय घेतला की आम्हाला जर गावामध्ये जर समजा स्वीकारत नसेल तर आम्ही गावामध्ये का राहायचं, म्हणून त्यांनी 6 मार्च, 5 ते 6 मार्च रोजी असा हा निर्णय घेतला आणि चक्क पांढरी खानापूर या गावातून जे आहे त्यांनी एक मार्च काढला. म्हणजे मार्च कुठल्या दिशेने काढला तर मग आता मुंबईकडे निघूया आणि मुंबई मंत्रालयावर त्यांनी तो पैदल मार्च काढला. ही एक खूप मोठी जे घटना आहे अमरावती जिल्ह्यामधून निघाली. खरं तर फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना व्हायलाच नाही पाहिजे, पण मात्र तरी पण ह्या घटना होताना या आपल्याला दिसत आहे. 6 मार्चला ही जी मंडळी जी आहे आपल्या गावामधून निघाली. तब्बल जवळपास 200 कुटुंब म्हणजे 1200 जे लोक आहेत ते निघाले. घरातून सगळं आपलं साहित्य घेऊन निघाले, मुलं बाळासहित निघाले. एवढंच नाही तर जे जनावर आहे, पालतू जे प्राणी आहेत त्यांना सुद्धा घेऊन निघाले आणि त्यांच्या गावामधून जो जो मार्च आहे त्यांचा तो निघाला. आणि जो आहे तो सरळ त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्याआधी अशी ही माहिती मिळाली की जेव्हा ही जे प्रवेशद्वाराची जेव्हा ही मागणी त्यांनी केली होती त्यावेळेस पोलीस अधीक्षक, जिल्हा अधिकारी यांना सुद्धा त्यांना निवेदन या देऊन या घटनेची कल्पना दिली होती, पण मात्र प्रशासनाच्या लोकांनी या घटनेकडे गंभीरतेने लक्ष दिलेलं नाही, म्हणूनच तो जो प्रसंग आहे तो आज ओढवलेला आहे. आणि तमाम जे दलित बांधव आहे, आंबेडकरवादी लोक आहे, बाबासाहेबांना मानणारे लोक आहे ते निघाले. त्यांचा एकच अस्मितेचा प्रश्न होता की आमच्या गावामध्ये जो प्रवेशद्वार होते लावण्यात यावं आणि त्या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं. या अस्मितेच्या मागणीसाठी सगळे जे लोक जे आहे, बौद्ध बांधव जे आहे ते गावाकडे म्हणजे निघाले, म्हणजे मुंबईच्या दिशेने निघाले. मग ते म्हणजे आज जे आहे ते अमरावतीमध्ये पोहोचले आणि त्यांनी ठरवलं होतं की अमरावतीमध्ये जे इरविन चौक आहे तिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्यांना आम्ही अभिवादन करणार आणि त्यानंतर आम्ही जे आहे उपायुक्तांना, आयुक्तांना ते निवेदन देणार आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा ते निघाले आहे अशी माहिती प्राप्त आहे. पण निश्चितच जे आहे ही बाब जी आहे खूप गंभीर आहे. फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ती योग्य नाही. नक्कीच जी सगळी मंडळी आहे आता ते जिल्हा अधिकारी यांना सुद्धा भेटण्यासाठी गेल्याची आमच्याकडे माहिती आहे. मात्र आज जो आहे दिवसभर जो आहे यामुळे जे संपूर्ण जे चर्चा जी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये होती, नक्कीच ही जी घटना आहे आता सध्या ही जी मंडळी अमरावतीमध्ये असल्या कारणानं जे अमरावतीमधलं जे प्रशासन आहे त्यांनी याची दखल घेऊन जे आहे त्यांचे ज्या मागण्या आहे त्यांच्या मागण्याकडे विशेष लक्ष देऊन ग्रामपंचायतने काय ठराव घेतला होता, लोकांनी जे कमान बांधली त्यांना कोणी विरोध केला, या ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहे याची चौकशी करून जिल्हा अधिकाऱ्यांनी याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि जे लॉंग मार्च ज्यांनी काढलेलं आहे, ज्यांनी गावामधून निघाले आणि मुंबईच्या दिशेने गेले आहे, सध्या अमरावतीमध्ये आहे, पण अमरावतीच्या प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ही जे लॉंग मार्च जे ज्यांनी काढलेला त्या लोकांना इथेच जे आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सगळ्या मान्य करून आणि त्यांची एक बैठक घेऊन यांचा प्रश्न सोडवला पाहिजे. नाहीतर मग हे संपूर्ण जे कुटुंब आहे ते मुंबईच्या दिशेने निघणार आणि एक ही जी बाब आहे ही या इथल्या महाराष्ट्र जे सरकारला सुद्धा ती परवडणारी नाही आहे. आपण बघू शकतो की येत्या 1-2 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुद्धा आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर गाववाल्यांनी जे आहे असा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जे आहे यांचा जो मुद्दा जो आहे ते राजकीय लोक सुद्धा त्याचं सुद्धा ते भांडवल करू शकतात. मात्र गावकऱ्यांनी सुद्धा याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपल्या जे लॉंग मार्च जे आहे, आपला अस्मितेचा जो प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कमान जो आहे, तो गेट जो आहे, म्हणजे प्रवेशद्वार जो आहे तो आपल्या गावामध्ये लागलं पाहिजे. या अस्मितेला घेऊन तुम्ही जो हा लढा जो लढत आहे याचं राजकीय लोकांनी भांडवल केलं नाही पाहिजे, याकडे सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तर नक्कीच या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे ते जरा तुम्ही ऐकून घेऊया ग्रामवासियांचं.
गावामध्ये 2020 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी 2020 पासून ठराव पास होत आहेत, परंतु या गावातील मनुवादी लोक हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी विरोध करत आहे आणि त्यांच्यावर आम्हाला सामाजिक बहिष्कार टाकत आहे. बहिष्कार टाकून सुद्धा आमच्यावर खूप अन्याय होत आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारची अनुमती देत नाही. आम्हाला दुकानात बंदी आहे, किराणा चक्कीवर कोणी येऊ देत नाही, कामावरून लोकांना काढून टाकण्यात आले. तसेच या कोणतीही सूचना न देता आम्ही गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला असता आमच्या गावामध्ये संचारबंदी लागू केली. संचारबंदी लागू करत असताना आमच्या गावात कोणतीही पूर्वसूचना त्यांनी दिलेली नाही. गावामध्ये ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल आहे ते गावामध्ये खुलेआम फिरत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांना साथ देत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन फिरत आहे आणि गावामध्ये जे संचारबंदी लागू असताना सुद्धा ग्रामसभेचे नियोजन केले आहे.
तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच ग्रामवासियांचं सुद्धा काय म्हणणं आहे ते सुद्धा तुम्ही ऐकून घेतलेलंच आहे. पण नक्कीच ही एक गंभीर बाब आहे की एका गावामधलं जे बौद्ध पूर्ण संपूर्ण समुदाय आहे ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचा लढा घेऊन ते निघालेले आहे आणि कमान जे आहे ते गेट जे आहे ते गेट लावण्यात यावं, म्हणजे प्रवेशद्वार लावण्यात यावं आणि त्या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी ते जे आहे अख्खं गावच्या गाव परिवार सहित ते निघालं आहे. मी इतरही माझ्या बहुजन समाजामधली सगळं जे मंडळी आहे त्यांना सुद्धा आम्ही एक विनंतीच करतो आहे की शिवाजी महाराजांचं असो किंवा डॉक्टर बाबासाहेबांचं असो की इतरही मानवांच्या पुतळ्याचा प्रश्न असो, बहुजन समाजातील प्रत्येक समाजाने याला साथ दिली पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बहुजन समाजासाठी कार्य केलेलं आहे. ते काही एका समाजाचे नाही आहे, ते काही बौद्धांचेच नाही आहे, ते संपूर्ण भारतीयांचे आहे. हे एक गोष्ट लक्षात घेऊन इतरही लोकांनी विरोध करायला नाही पाहिजे. किंवा शिवाजी महाराजांचा प्रश्न जर आला तरी या बौद्ध समाजाने सुद्धा विरोध करायला नाही पाहिजे. म्हणजे कुठल्याच महामानवांचा जिथे प्रश्न येतो तेव्हा आपल्या समाजातील कोणीच याचा विरोध करायला नाही पाहिजे. सर्व संमतीनं गावामध्ये बसून गुण्या गोविंदाने हा प्रश्न सोडवला पाहिजे. तर नक्कीच हा जो मुद्दा जो या गावामधून जो आलेला आहे, पांढरी खानमपूर या गावातून जो हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, याकडे आता प्रशासनाने विशेषतः गंभीरतेने लक्ष देऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि माझी बौद्ध बांधवांना सुद्धा विनंती आहे की नक्कीच तुम्हाला खरोखर प्रत्येकालाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी आदर आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये जो पुतळा असायला पाहिजे, गेटवर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची कमानवर नाव असायला पाहिजे, हा प्रत्येकांनाच वाटते. पण काही जर जे असामाजिक तत्व राहते, म्हणजे समाजाला जे घातक लोक राहते, अशाकडे सुद्धा दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि एकदम आपण गाव सोडण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला तो सुद्धा योग्य मला तरी वाटत नाही. कारण कायदेशीररित्या जर तुम्ही ही लढाई आणखी लढले तर नक्कीच ते आपल्याला त्याच्यामध्ये सफलता मिळून जाते. पण आपण अख्खच्या अख्खं गाव आपण या ठिकाणी आपण सोडून आलेलो आहोत. आता सध्या आपण तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये आहात, अनेक मुलं बाळं तुमच्यासोबत आहे, अनेक आपल्या खाण्यापिण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. नक्कीच मी तुमची एक बाब समजू शकतो की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी हा लढा लढत आहे, पण नक्कीच तुम्हाला हे यश मिळेलच. तर नक्कीच कायदेशीररित्या जे आपल्याला लढाई लढता येईल ती लढाई आपण लढली पाहिजे. आणि प्रशासनाला सुद्धा नक्कीच या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सुद्धा विनंती करेन की हा एक महत्त्वाचा मुद्दा एक समजून हा प्रश्न सामूहिकरित्या तुम्ही सोडवायला पाहिजे, मिटिंगा घ्यायला पाहिजे. तिथले सरपंच असतील, तिथले ग्रामसेवक असतील, तिथले पटवारी असतील, संबंधित तहसीलदार असतील, त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेऊन नेमकं अख्खच्या अख्खं गाव जर अगर तिथून निघत असेल तर ही एक मोठी बाब आहे. आणि अशीही माहिती मिळाली की तेथील गावातील जे लोक आहेत त्यांनी सुद्धा एक बहिष्कार टाकल्याची माहिती अशी आलेली आहे. हे सुद्धा एक मोठी गंभीर बाब आहे की गावामध्ये असल्या प्रकारचा जे दलित समुदायावर बहिष्कार कोणी टाकू शकत नाही. या संदर्भात सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाचं हे काम आहे की नक्कीच या दलित बांधवावर बहिष्कार टाकला काय, दुकानातून सामान त्यांना देण्यास मनाई झाली काय, त्यांना गावामध्ये राहण्यास मज्जाव केला काय, याची सुद्धा चौकशी केली पाहिजे. आणि जर असा प्रकार जर नक्कीच घडला असेल तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा करायला पाहिजे. पण मात्र नक्कीच सर्व गावामध्ये जर सगळ्या समुदायाचे जर लोक राहत असतील तर त्यांनी सगळ्यांनी गुणागोविंदाने राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, तर नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा, लाईक सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि बघत राहा WH news. धन्यवाद.